मोरवाडी गावातील महानुभाव श्री दत्त मंदिर आणि सभागृहाच्या नूतनीकरणानिमित्त लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे स्वागत माजी नगरसेविका किरण दराडे यांनी केले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान आदरणीय वर्धनस्थ परमपूज्य निलेश बिडकर बाबा यांनी भूषवले होते. या कार्यक्रमाचे लोकार्पण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते तसेच आमदार सीमाताई हिरे, आमदार बाळासाहेब सानप आणि उदय सांगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. मंत्री दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री असताना उदय सांगळे यांच्या माध्यमातून पर्यटन विभागातून 50 लाखांचा निधी मंदिराच्या नूतनीकरणासाठी मंजूर करण्यात आला होता आणि हे काम पूर्ण झाल्याने आज त्याचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी PWDचे इंजिनियर सचिन शेळके, मोहन आव्हाड तसेच मक्तेदार उत्तम घुगे आणि शिवाजी बर्के यांचा मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महानुभाव श्री दत्त मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाल्याचा विशेष सोहळा साजरा करण्यात आला. मंदिराच्या पवित्र परंपरेचे स्मरण करून ग्रामस्थांच्या वतीनं नाना महाले, पुंजाराम गामणे, धोंडीराम आव्हाड, मोहन आव्हाड यांनी मंत्री दादा भुसे आणि दादा उदय सांगळे यांचा सत्कार केला. तसेच व्यासपीठावरील सर्व साधू महंत मान्यवरांचा गौरव करण्यात आला. प्रास्ताविक करताना तानाजी अप्पा जायभावे यांनी सांगितले की मोरवाडी हे सिडको प्रकल्पासाठी संपूर्ण संपादित गाव असून येथील शेतकरी 100% भूमिहीन झालेले आहेत. प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यांनी मोरवाडी पोलीस स्टेशनचे नामकरण करण्याची मागणी तसेच प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला देण्याबाबत मंत्री महोदयांना निवेदन दिले. मंत्री दादा भुसे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी लवकरच बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच मोरवाडी व्यायामशाळेसाठी भरीव निधी देण्याची घोषणा त्यांनी केली.
साहेब आणि गामणे साहेब मागच्या आठवड्यामध्ये मालेगावला आले होते आणि मोरवाडी गावामध्ये अशा पद्धतीचं मंदिर सभागृह त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे आणि त्यांनी मला आठवण करून दिली की त्या काळामध्ये पालकमंत्री असताना मग उदयजी असतील, अजयजी असतील, बंटीभाऊ असेल, जायभावे साहेब, तुम्ही सर्वांनी, गामणे साहेब, तुम्ही सर्वांनी याचा पाठपुरावा केलेला आणि त्या काळामध्ये निधी देण्यात आला आणि त्यामुळे एक छान मंदिर सभागृह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. अशा प्रकारची माहिती तुम्ही दिली आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झाला पाहिजे अशा प्रकारची सूचना केली. मला वाटतं की दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही बाबी समोर येतात त्या गोष्टींना आपण सामोरं जात असतो.
जिथपर्यंत पालकमंत्री या नात्याने निधी म्हणून जो काही विषय आहे, शेवटी निधी हा तर सरकारचा म्हणजे जनतेचाच पैसा आहे, परंतु कधी कधी जर त्या निधीचा वापर योग्य ठिकाणी झाला तर मला वाटतं की असे आनंदाचे दिवस शुभ कार्यामध्ये त्या ठिकाणी रूपांतरित झालेले दिसतात. आता उदय सांगळेजींनी त्याच्या पाठीमागचा प्रवास त्या ठिकाणी सांगितला. मला वाटतं की आपण सर्वजण मिळून उदयजी आपल्याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे, देव धर्म आणि राष्ट्रासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते आपण करावं.
या कार्यक्रमात माजी आमदार बाळासाहेब सानप, उदय सांगळे, पुंजाराम गामणे, साहेबराव आव्हाड, दामू मानकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
चांगल्या प्रकारचं संचलन असणं आवश्यक असते. या माध्यमातून या मंदिराची उभारणी झाली आणि या मंदिराच्या उभारणीसाठी या गावातील असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व त्यांची भरभरून अशी साथ आमच्या संतांना लाभलेली आहे आणि म्हणून आजचा दिवस उजाडलेला आहे. या आजच्या दिनी या मंदिराचा हा लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना मला आनंद होत आहे की माझ्या श्री गुरुजींचं स्वप्न होतं की या मंदिराचं नूतनीकरण करावं आणि ती कल्पना पूर्णतः होत असताना या ठिकाणी आज भव्य दिव्य प्रमाणात या सभेचं आपण आज या ठिकाणी सकाळपासूनच हे कार्यक्रम गीतापाठ, त्यानंतर मंदिराचा वेगवेगळ्या प्रकारे पूजन सोहळा, गीतापाठ केलेला आहे आणि आज सभेचे अध्यक्ष या ठिकाणी या नाशिक जिल्ह्यातले ज्येष्ठ श्रेष्ठ असलेले आमचे आदरणीय श्री बुद्धिनिवासी पुलदेकर बाबाजी, मंचावर उपस्थित सर्व असलेले आदरणीय संत, तपस्विनी, ग्रामस्थ, राजकीय मंडळी, या ठिकाणी आदरणीय श्री शालेय शिक्षण मंत्री दादाभाऊजी भुसे यांच्या माध्यमातून या मंदिराला हा निधी प्राप्त झालेला आहे. तर त्यांना प्रयत्न म्हणून आमचे उदयभाऊ सांगडे की ज्यांच्या मातोश्री त्या अत्यंत महानुभाव संप्रदायाच्या आदर्श अशा भक्त आहेत. महानुभाव संप्रदायामध्ये त्यांचं विशेष नाव लौकिक आहे, अशा प्रकारची त्यांची भक्ती आहे आणि त्या भक्तीच्या माध्यमातून तो संस्कार उदयभाऊ सांगडे यांच्यावर आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये राज्यात महानुभाव पंथाला मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या दिवशी नाशिकमध्ये आले. त्या दिवशी आदरणीय साहेब आणि सीएम साहेब हे दोनच मंत्री त्या ठिकाणी स्टेजवर होते, गिरीश भाऊ होते आणि महानुभाव पंथाला किती मदत केली आहे. शेवट सनातन हिंदू धर्मातला एक महत्वाचा घटक असलेला आपल्याला महानुभाव पंथ कोट्यावधी रुपयाचा निधी, नाही तर कधीही या सत्तेतून आपल्याला निधी मिळत नव्हता. आणि याच्यासाठी आपल्या पंथाच्या वतीने खरं म्हणजे दोघांचं जेवढं आभार मानावे तेवढं थोडं आहे. ते म्हणजे एक आपले माजी आमदार बाळासाहेब सानप साहेब आणि दुसरे प्रकाशजी नन्नवरे. जिथं जिथं पंथाचं काम असेल तिथं सरळ हाताने त्या ठिकाणी ते मदत करण्याचं काम या ठिकाणी करत असतात.
पावाडेवाडी आम्हाला दगड उचला, माती उचला अशा परिस्थितीमध्ये एक मंदिर झालेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही एक मोलाचं जे मंदिर आमचं 31 ते 35 वर्षाचं होतं, ते मंदिरामध्ये अक्षरशः गळत होतं आणि दयनीय परिस्थिती होती. आमचे मोठे बाबा बेटर बाबा त्यांची इच्छा होती का तिथं चांगलं मंदिर झालं पाहिजे, परंतु ते ठरले. परंतु तुमच्या निधीमुळं आज हे भव्य मंदिर इथं उभं राहिलं. मी मनापासून एक तुमचं स्वागत करतो. आणि तुम्हाला तानाजी आप्पांनी सांगितलं, एक मोरवाडी गावाचा विषय आहे, तो प्रकल्पग्रस्ताचा विषय, लोक भूमिहीन झाले, परंतु सिडको आम्हाला पैसे देत नाही. सिडकोचा निकाल लागला तर सिडको कोर्टात जाते. परंतु हे आपण आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताने करा आणि तेवढं हे करा. आणि दुसरी एक विनंती तुम्हाला असं आहे का तुम्ही माझ्या पुंजाराम गावने बोलवलं काहीतरी सांगत असतो.
श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, या मताचा मी पण आहे. आणि म्हणून या श्रद्धेपोटी या गावातील सर्व नागरिक, किरणताईंनी सांगितलं 95% या ठिकाणी मानवापंथी, मी नाही दादा मानवापंथी, पण आम्ही आदर करतो. आम्ही जे जे श्रद्धा अशीच पाहिजे. आमचे बिडकर बाबा या ठिकाणी रणाचे जे मोठे बाबा त्यांचे वारसदार म्हणून निलेश बाबा काम बघतात. अतिशय मोठं काम त्यांचं त्या ठिकाणी रणाच्याला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काही या ठिकाणी मंदिरामध्ये चालू आहे. माझी हा धार्मिक इतिहास उदय, हा धार्मिक इतिहास जरी मोठा या मानवपंथाच्या निमित्ताने असेल, दुसरा नाशिक शहर मोठ्या करण्याचा जो काही इतिहास आहे, दुसरा इतिहास आहे साहित्यिक इतिहास या मोरवाडी गावला आहे.
या कार्यक्रमाचा समारोप परमपूज्य बबलू बाबा यांच्या आभार प्रदर्शनाने झाला आणि या कार्यक्रमास माजी नगरसेवक विलास शिंदे, अजय बोरस्ते, बंटी तिदमे, तानाजी जायभावे तसेच राजाराम घुगे, दत्तात्रय आव्हाड, भास्कर सोनवणे, लक्ष्मण जायभावे, शिवाजी तडाखे, राजेंद्र जायभावे, संतोष जायभावे, चंद्रकांत आव्हाड, सदाशिव सोनवणे, देवराम आव्हाड, प्रकाश काळे, रमेश काळे, सुमनताई सोनवणे, पुष्पा आव्हाड, समाधान जायभावे, भीमा जायभावे, विष्णू आव्हाड, संजय गामणे, माधव नागरे, सुनील ढाकणे, नारायण घुगे, रामभाऊ घुगे, रमेश घुगे, संजय घुगे, प्रकाश आव्हाड, केशव गामणे, पोपट जायभावे, सुनील घुगे, अनिल घुगे, कैलास उमरे, भगवान गामणे, पांडुरंग उगले, निलेश सोनवणे, कृष्णा काळे, नामदेव आव्हाड, केशव आव्हाड, दत्तू आव्हाड, राजाराम वाघ, सचिन आव्हाड यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.